नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. वांगी जिल्हा परिषद गटात भाजपाने तगडी उमेदवारी देऊन काँग्रेसला मोर्चूत केले. त्यामुळे या गटात राजकीय खलबते वेगाने सुरू झालेत. देशमुख कुटुंबाचे निकटवर्तीय सुशांत महाडिक व रोहित महाडिक यांनी उमेदवारीसाठी चांगलीच कंबर कसले. त्यामुळे या गटात वातावरण चांगलंच तापलंय. स्नेहाताई सुशांत महाडिक यांची उमेदवारी निश्चित झाल्याची सर्वत्र चर्चा आहे. जिल्हा परिषद निवडणूक सुरू होण्यापूर्वीच महाडिक बंधूंनी यात जिल्हा परिषद गटात थेट भेटीगाठी वाढवलेत. SB Mahadik पतसंस्थेच्या माध्यमातून या कुटुंबाने कायमच लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम केलंय. त्यामुळे काँग्रेस गटाला ही उमेदवारी म्हणजे आव्हानच समोर उभा असल्याचं दिसत आहे. आतापर्यंत या दोन्ही बंधूंनी जिल्हा परिषद गटात ताकदीने भेटीगाठी करून लोकांचा आशीर्वाद घेतलाय. सर्व युवकांना, महिलांना, अबालवृद्धांना सोबत घेऊन त्यांच्या आशीर्वादावरच आम्ही ही निवडणूक लढवीत असल्याचे दोन्ही महाडिक बंधूंनी स्पष्ट केले. उद्या मंगळवार दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10:30 वाजता कडेगाव येथे प्रचंड जनसमुदायासोबत अर्ज भरण्याचे आयोजन करण्यात आले. त्यामुळे या अर्ज भरतेवेळी सर्व लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन रोहित महाडिक व सुशांत महाडिक यांनी केले. Bureau report, 7 Star News.